नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, तुम्हाला एक प्रश्न पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना, हा व्हिडिओ सर्वप्रथम पाहत असाल तर मित्र हो, चॅनलला एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन असे प्रश्न पाहावयास मिळतील मित्र हो. आणि जुने असेल तर नक्की आवडला असेल लाईक करा मित्र हो. ओके, चला आपली बडबड बंद करूया आणि थेट प्रश्नाला सुरुवात करूया. सरपंचाच्या गैरहजेरीत डॅश डॅश हा त्यांचे काम पाहतो. Gramsevak, पर्याय क्रमांक दोन ग्रामपंचायत सचिव, पर्याय क्रमांक तीन उपसरपंच, पर्याय क्रमांक चार ज्येष्ठ पंच. तर मित्र, ज्यावेळेस सरपंच आपल्या ग्रामसभेमध्ये नसतो उपस्थित, त्यावेळेस उपसरपंच त्या ठिकाणी त्यांचे काम पाहत असतो. त्याच्यानंतरचा प्रश्न, महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीच्या अध्यक्ष निवडीचा अधिकार कोणाला आहे? ओके, तर पर्याय क्रमांक पहिला आहे ग्रामसभेला, पर्याय क्रमांक दुसरा शासनाला, पर्याय क्रमांक तिसरा जिल्हाधिकाऱ्यांना, पर्याय क्रमांक चौथा पोलीस अधीक्षकांना. ओके मित्र, तर आता या ठिकाणी जे प्रश्न आहे, ओके, तर ग्रामसभेला या ठिकाणी तंटामुक्ती ग्रामसमितीच्या अध्यक्षांची निवड करण्याचा अधिकार ग्रामसभेला, कारण गावातले तंटे गावातच मिटवावे हे एक धोरण समोर ठेवून या ठिकाणी काम करत असते ग्रामपंचायत. ठीक, त्याच्याने दिसतो ना. जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष असते म्हणजे कोण असते बाबा? जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष कोण असतात ते, ते पर्यायामध्ये पाहूया आपण. जिल्हाधिकारी असतो का? पर्याय क्रमांक दोन मुख्याधिकारी असतो का? पर्याय क्रमांक तीन जिल्हा परिषद अध्यक्ष असतो का? का जिल्ह्याचे पालकमंत्री असतात का? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्र हो, जिल्ह्याचे पालकमंत्री हे जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष असतात. ओके, त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील महानगरपालिकांची संख्या किती आहे? ओके, इथं पर्याय दिले आहेत तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सत्तावीस. ओके, तर या ठिकाणी सत्तावीस, महाराष्ट्रामध्ये सत्तावीस महानगरपालिकांची संख्या आहे. कोतवालांची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहे? नेक्स्ट प्रश्न, कोतवालाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणास आहे? या ठिकाणी ग्रामसेवकांना आहे का, तहसीलदारांना आहे का, त्याचबरोबर गट विकास अधिकाऱ्यांना आहे का, आणि त्याचबरोबर विस्तार अधिकाऱ्यांना आहे का? तर तहसीलदारांना कोतवालाची नेमणूक करण्याचा अधिकार आहे मित्र हो. नंतरचा प्रश्न पाहूया, महाराष्ट्रातील पंचायत राज्य व्यवस्था किती स्तरीय आहे?
ओके, महाराष्ट्रातील पंचायत राज्य व्यवस्था किती स्तरीय आहे? तर एक स्तरीय आहे, द्विस्तरीय आहे, त्रिस्तरीय आहे, यापैकी नाही. तर महाराष्ट्र राज्याची पंचायत राज्य व्यवस्था आहे हे त्रिस्तरीय आहे. ओके, सन दोन हजार अकरामध्ये सन दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्र शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांसाठी किती टक्के आरक्षण लागू केले? ओके, महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी किती टक्के आरक्षण लागू केले आहे तर बघूता. इथं पर्याय क्रमांक पहिला आहे तीस, तेहतीस, पन्नास, सदतीस. तर पन्नास टक्के आरक्षण महिलांसाठी दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्र शासनाने काय केले आहे तर आरक्षण लागू केले आहे. राज्यातील दिसणार का? ओके, राज्यातील आगामी नगर परिषद निवडणुकीमध्ये एकूण जागापैकी किती टक्के जागा महिलांसाठी राखीव आहेत? ओके, तर पर्याय आहे पहिला झिरो पॉईंट तीन तीन, दुसरा पर्याय आहे झिरो पॉईंट तीन पाच, तिसरा पर्याय आहे झिरो पॉईंट पाच टक्के, तर चौथा पर्याय आहे यापैकी नाही. तर मित्र हो, राज्यातील आगामी परिषद निवडणुका होतात त्यांच्या जागासाठी महिलांसाठी किती टक्के राखीव जागा आहेत? तर या ठिकाणी झिरो पॉईंट पाच टक्के जागा राखीव आहेत. या प्रश्नाचं उत्तर आहे तिसरं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, पंचायत समिती पातळीवर ग्रामीण विकासाची जबाबदारी प्रामुख्याने पुढीलपैकी कोणावर असते? ओके, पर्याय क्रमांक एक ग्रामसेवकावर, पर्याय क्रमांक दोन ग्रामविकास अधिकाऱ्यावर, पर्याय क्रमांक तीन गट विकास अधिकाऱ्यावर, पर्याय क्रमांक चार मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यावर. लक्षामध्ये तर या इथं प्रश्न काय सांगला, जे पंचायत समितीच्या पातळीवर ज्यावेळेस ग्रामविकासांची जबाबदारी येते प्रामुख्याने ते कोणावर असते? तर या ठिकाणी गट विकास अधिकारी त्या ठिकाणी त्याची काय करतो, कामकाज करू शकतो. ओके, पंचायत राज्य व्यवस्थेतील निम्नस्तरीय कोणता? पर्याय क्रमांक एक जिल्हा परिषद, पर्याय क्रमांक दोन ग्रामपंचायत, पर्याय क्रमांक तीन पंचायत समिती, पर्याय क्रमांक चार नगरपालिका. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्र हो ग्रामपंचायत निम्नस्तरीय स्तर आहे राज्य व्यवस्थेचा. ओके, गावातील पीक पाहणी कोण करतो? Gramsevak, Talathi, सर्कल ऑफिसर्स या पोलीस पाटील. तर मित्र हो, Gramsevak करू शकत नाही Talathi. Talathi हा पीक पाहणी करत असतो. पर्याय क्रमांक दुसरं यांचं योग्य उत्तर आहे. खेड्यातील कायदा व सुव्यवस्था, खेड्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम कोण करीत असतो? पर्याय क्रमांक एक पोलीस शिपाई, पर्याय क्रमांक दोन सरपंच, पर्याय क्रमांक तीन पोलीस पाटील, पर्याय क्रमांक चार Talathi. तर मित्र, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पोलीस पाटील. म्हणजे खेड्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम पोलीस पाटील वेळोवेळी योग्य वेळी करत असतो. जिल्हा परिषदेची डॅश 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 ही सर्वात महत्त्वाची समिती आहे. शिक्षण समिती आहे का? दोन, स्थायी समिती आहे का? तीन, बांधकाम समिती आहे का? चार, अर्थ समिती आहे का? मित्रो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे स्थायी समिती ही सर्वात महत्त्वाची समिती आहे. कशाची? जिल्हा परिषदेची. ओके. पोलीस पाटील पदासाठी पात्र ठरवण्यासाठी उमेदवारांची कमीत कमी वयोमर्यादा डॅश डॅश आहे. ओके, पर्याय क्रमांक एक अठरा, पर्याय क्रमांक दोन एकवीस, पर्याय क्रमांक तीन तीस, पर्याय क्रमांक चार पंचवीस. तर मित्र, निवड म्हणजे उभा टाकण्यासाठी किंवा उमेदवारांची कमीत कमी वयो वयोमर्यादा ही पंचवीस वर्ष असणं महत्त्वाचं आहे. तो भारताचा नागरिक असणं महत्त्वाचं आहे. त्यावेळेसच पदांची निवड होत असते. पंचायत समिती पातळीवर विकासाची जबाबदारी प्रामुख्याने पुढीलप्रमाणे कोणावर असते? पंचायत सॉरी ग्रामसेवकाकडे, ग्रामविकास अधिकाऱ्याकडे, गट विकास अधिकाऱ्याकडे किंवा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे. तर मित्र हो, गट विकास अधिकारी हा एक प्रमुख दुवा असतो. लक्षामध्ये ग्रामपंचायत आणि पं ग्रामपंचायत आणि पंचायत समितीचा प्रमुख दुवा म्हणून गट विकास अधिकाऱ्यांना ओळखलं जाते. महसूल खात्याचे ग्रामस्तरीयवरील दप्तर डॅडॅसा सांभाळतो. लक्षामध्ये जे महसूल खातं आलंय, काय महसूल खातं आलं म्हणजे डायरेक्ट ते कोणाकडे जाते? तलाट्याकडे. ओके, तहसीलदार, सरपंच, Gramsevak, Talathi. तर हे Talathi या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. महाराष्ट्रातील पंचायत ओके महाराष्ट्रातील पंचायत राजव्यवस्था किती स्तरीय आहे? सहा स्तरीय, तीन स्तरीय, चार स्तरीय, पाच स्तरीय. तर महाराष्ट्रातील पंचायत व्यवस्था ही किती स्तरीय आहे? तर हे तीन स्तरीय आहे मित्र. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. तर मित्र, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याचबरोबर काही अडचणी आल्या असतील तर कमेंट नक्की करा मित्र. ठीक आहे, आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच प्रश्नामध्ये पुढच्या भागात.